आम्ही जाणार आहे कलिंगूट बीचला.
मी कसा दिसतोय पहिल्यांदाच अशा प्रकारच्या ड्रेस मध्ये.
आम्ही एकदम जबरदस्त.
तर
हे बघा, हे बघा, हे
यहाँ पर सबसे पहले एक पिक्चर हुई थी एक दूजे के लिए, और ये अभी Dona Paula में अभी सिंघम पिक्चर का भी शूटिंग हुआ था.
सध्या आम्ही गोव्याच्या बीचवर आहे आणि इथे मस्त फोटोशूट चालू.
खूप दिवसांची इच्छा होती सोलापुरातून फॅमिली ट्रिप गोव्याला प्लॅन करण्याची आणि चडचणकर ट्रॅव्हलच्या सहकार्याने आपण गोव्यात आलेलो आहोत.
मैं सांस लेता हूँ, तेरी खुशबू आती है. इथे कोणी आसपासला डोळ्याच्या कोनात हासना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना, तू लग बघ जाता माग वळून पाहता वाट पावला.
काय सर नाश्त्याला?
नाश्त्याला मस्त मिसळ पाव.
नाश्ता सय्यद सर, नाश्ता बेस्ट.
नाही, बेस्ट. तुमची वाट बघून बघून आम्ही गेलो.
बरं बरं, ठीक आहे. यो बापरे मॅडम रे, नाश्ता छान आहे, मस्त मिसळ पाव माझ्या आवडीचा.
Good morning.
Good morning.
Good morning madam.
या ठिकाणी व्हिडिओ फोटोशूट सुरू आहे, तुम्ही पाहू शकता.
सगळेजण आलेले आहेत आणि आता निघायचं आहे पुढच्या प्रवासाला. गोव्यातला पहिला पॉइंट बघूया काय आहे. चलो
चला चला बसा, हे तयार होणार आहेत मस्तपैकी.
हो, इकडे इकडे हे तयार होऊन आले तर.
मला तयार व्हायला वेळ लागलेला नाहीये. 5 मिनिटात रेडी झालेलो आहे. गाडी चढत आहे.
चला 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 चला. थोडासा बस प्रवास करून फ्रेशअप झाल्यानंतर थोडासा बस प्रवास करून आम्ही आत्ता आलो Dona Paula beach या ठिकाणी. थोड्याच वेळात आम्हाला रमेश दादा Dona Paula beach दाखवणार आहेत छानपैकी आणि माहिती पण सांगणार आहेत. आणि मागं पूर्ण इको फ्रेंडली क्लबचा ग्रुप आहे.
सबको मेरा नमस्कार, मैं हूँ रमेश, मैं आप लोग का गाइड हूँ.
नमस्कार.
ये अपना Dona Paula व्यू पॉइंट है, जहाँ पर बहुत सारे शूटिंग स्पॉट्स है, लवर्स पॉइंट है. यहाँ पर सबसे पहले एक पिक्चर हुई थी एक दूजे के लिए, और ये अभी Dona Paula में अभी सिंघम पिक्चर का भी शूटिंग हुआ था. और यहाँ पर जा सकते हैं अभी आगे जाके, एंट्री फी है 50 रुपया. वहाँ जाके आपको देखेगा तो पूरा वास्को डिगामा का व्यू पॉइंट दिखेगा, पूरा समुद्र बोट जहाँ पर बड़ी बड़ी जहाज बनती है वहाँ से.
50 रुपये देके अंदर जाने का
हाँ, एंट्री फी लगेगा. पहले नहीं थे, हाँ अभी कंपलसरी है.
कंपल्सरी सगळ्यांना.
पहले नहीं थी एंट्री फी, अभी बनाया, रिन्यूअल किया है पूरा तो बनाया. वो ऊपर से दिखेगा तो पूरा वास्को डिगामा दिखेगा, वहाँ पर जो जहाज बनती है बड़ी बड़ी वो आपको पूरा दिखेगा.
मंगल मूर्ती शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, आई राजा.
ये देखो सिंघम पिक्चर का वो जो पोल उखाड़ता है ना, वो देखो वहाँ पर से उखाड़ता है.
वो पलीकडे उधर.
हाँ वहाँ पर से जब वो अभी वहाँ तक भी एंट्री देता था, अभी वो गिरने का ये करके उसको बंद किया हुआ है. जो कार वगैरह उड़ा के पानी में गिरा था, वहाँ से ट्रॉली से खींच के अंदर गिराता है और अभी शूट होने के बाद तुरंत निकाल लेता था उसको.
अच्छा.
और वो एक दूजे के लिए पॉइंट का है ये
ये ऊपर
एक दीजिए के
जाके वहाँ पर फोटो वीटो ले सकता है. और बड़ी बड़ी जो जहाज बनती है वो देखो वहाँ वास्को डिगामा है.
इसके ऊपर जाके
ये वास्को दी गामा पॉइंट है.
हाँ
तिकडे हे
INS मांडे.
सर कसा आहे एरिया, वातावरण?
जबरदस्त आहे. वास्को the gamma समोर आहे, इकडं एक दूजे के लिए पॉइंट आहे आणि हे सिंगम पॉइंट आहे.
मस्त
सिंगम चित्रपटाचं शूटिंग झालंय.
सिंगम म्हणजे मकरंद सरांना तिकडे पाठवायचं का आपण?
हा, आम्ही जरा जाऊन येतो.
हे बघा सिंग.
मी विलन करतो, हे हिरो करतो.
<laughs>
चला गाडी उडवतो आम्ही.
आत्ता आपण आलोय Dona Paula बीचला. कसं वाटत आहे पूजाला आपण विचारूया.
हा, खूप छान वाटत आहे.
Dona Paula बीच नंतर आम्ही जेवणासाठी आलोय पुन्हा हॉटेलला. ताट आहे, मस्त जामून आहे, कोशिंबीर आहे, चपाती आहे, पनीर भाजी आहे, डाळ आहे, शेवगाची भाजी आहे, जिरा राईस आहे. हे बघा ग्रेव्ही बघा, जबरदस्त भूक लागलेली आहे. आता आम्ही जेवणार आहे.
जेवण केल्यानंतर थोडासा आराम करून आम्ही चहा घेतलेला आहे. आता चडचणकरची बस पुन्हा एकदा आम्ही आमचा ताफा तयार झालेला आहे. आता आम्ही जाणार आहे कलिंगूट बीचला.
मी कसा दिसतोय पहिल्यांदाच अशा प्रकारच्या ड्रेस मध्ये, तर पहिल्यांदाच शर्ट आणि काय
आम्ही एकदम जबरदस्त. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
बरमुड्यात.
बरमुड्यात मॅडमनी घरून बनवून आणलेली प्रेमाची सुपारी.
प्रेमा मॅडमची नाही, शुभदा मॅडमची प्रेमाची सुपारी.
अरे मॅडम प्रेम.
ए बापरे, शिक्षक बघा, शिक्षक. धमाल बसचा प्रवास करून आता आम्ही आलोय कलिंगूट बीच या ठिकाणी. आता सध्या आमची बस पार्क झालेली आहे. सचिन सरांचा धमाल डान्स बसमध्ये झालाय. गाईड आमचे पुढे जात आहेत आणि मागं पूर्ण ग्रुप येत आहे. गोव्यातलं सर्वात फेमस बीच पैकी एक ते म्हणजे कलिंगूट बीच या ठिकाणी आम्ही आलोय. इतर ठिकाणापेक्षा जास्त पर्यटक या ठिकाणी आहेत. अगदी शॉपिंगला खूप जास्त स्कोप इथे आहे. कपडे खरेदी करता येईल, बाकी काजूचं वेगळं दुकान आहे ते खरेदी करता येईल. आणि 2-3 लोक टॅटू काढतात का, टॅटू काढतात का असं विचारत आहेत. हे बघा काजू किती मोठं ठेवल्यात.
कलिंगड बीचच्या अगदी जवळ आम्ही आलोय. हे सगळे शॉपिंग मॉल्स आहेत जिथे शॉपिंगला खूप स्कोप आहे. आम्ही दुपारी डोना पावलावरनं एक शर्ट खरेदी केला, शर्ट पॅन्टची जोडी. त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीमध्ये आणि चांगल्या रेंजमध्ये इथे अवेलेबल आहेत. कलर व्हरायटी पण खूप जास्त आहेत.
सध्या आम्ही गोव्याच्या बीचवर आहे आणि इथे मस्त फोटोशूट चालू झालेला आहे. पप्पा आणि मम्मीचं माझं पण काढलेलं आहेत आणि ते दादा काढत आहेत फोटो. काही रॅन्डम शूट पण घेतलेले आहेत.
एक दूसरे को देखिए, मेरा वहाँ पैसा रखिए, एक दूसरे को देखिए.
ऐसे रखिए. <laughs> चलते आइए, चलते आइए, आइए आइए, एक दूसरे को देखिए, आइए. <laughs>
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
खूप दिवसांची इच्छा होती सोलापुरातून फॅमिली ट्रिप गोव्याला प्लॅन करण्याची आणि चडचणकर ट्रॅव्हलच्या सहकार्याने आपण गोव्यात आलेलो आहोत. आणि आता कलिंगूड बीचला जबरदस्त एन्जॉय सगळ्यांची सुरू आहे. हा समुद्र किनारा अतिशय स्वच्छ सुंदर आहे. या ठिकाणी गेल्या एक तासापासून आम्ही मस्त एन्जॉय करतोय. जबरदस्त फोटोग्राफी सुरू आहे. आता अजित बोलेल.
खूपच सुंदर ठिकाण आहे, अतिशय स्वच्छ पाणी आहे आणि फॅमिली सोबत वेळ घालवायला खूप छान आहे. मला तर खूप मजा आली. आई, तुला कसं वाटलं?
अगदी छान वाटलं मला.
काय काय आवडलं इथलं?
इथलं समुद्र वाटले, लाटा आहेत छान आणि सगळेजण एन्जॉय करायला लागले, एकदम बरं वाटलं.
खूप छान वातावरण आहे.
आता एक उडी मारा असं करू.
एक उडी मारा मस्त.
वारा सागर,
काय कसं वाटलंय?
हे सागरी किनारा छान वाटलं. की सगळे आम्ही सहपरिवार इथं आलो आणि मला बघायची तर भरपूरच आवड आहे. आणि आम्ही आलो एकदम हे लाटावर लाटा. आता सध्याला सूर्य मावळले, हे झोडपे आहेत, हे झोडपे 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 पाण्यात बसतात, हे सगळे लोक आहेत. लोक.
आंखों पर तेरा आंचल लहराए, हर रात यादों की बारात ले आए। मैं सांस लेता हूँ तेरी खुशबू आती है, एक महका महका सा पैगाम लाती है।
मेरे दिल की धड़कन भी तेरे गीत गाती है। पल पल दिल के पास तुम रहती हो।
सळसळली तुझी चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवडच्या वनात नागिन सळसळली. इथे कोणी आसपास ना, डोळ्याच्या कोणात हासना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठाची मोहर खोल ना. तू लग बग जाता माग वळून पाहता वाट पावलात अडखळली, जशी मावळत्या उन्हात.
जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा।
पुन्हा एकदा जेवणासाठी काय आम्ही आलोय. ताट, गरमागरम भजी, चपाती, भेंडी फ्राय,
भेंडी, डाळ फ्राय, पुलाव,
डाळ फ्राय, व्हेज पुलाव, मीठ, लोणचं, चमचा, जबरदस्त.